नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजी, टेक्निकल संकल्पना मराठमोळ्या ढंगात, मराठमोळ्या भाषेत शिकण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर तुम्हाला ठाऊकच असेल की माझं एक दुसरं चॅनल आहे जे टेक्निकल चॅनल आहे, my sitecore diaries. So त्या चॅनलवर आपण sitecore, रिॲक्ट, डॉट नेट अशा डी एक्स पी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल आपण बोलत असतो. त्याचे ट्रेनिंग्स व्हिडिओज आहेत, खूप सारे व्हिडिओज आहेत तिथे. आणि मी देखील sitecore technology M V P आहे, मोस्ट व्हॅल्यूड प्रोग्रामर. सो आपण मी विचार केला की त्यातलाच एक व्हिडिओ जो जनरिक व्हिडिओ आहे तो आपण डब करून मराठीमध्ये इथे सादर करूया. सो आता जो तुम्ही व्हिडिओ पाहाल तो ॲक्च्युली my sitecore डायरीजमध्ये फुल लेंथमध्ये इंग्लिशमध्ये आहे, तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन ते, ते चॅनलला सबस्क्राईब करून तो ते बघू शकता. तो आजचा जो विषय आहे, आज चावडीवर आपण जे बोलणार आहोत त्याचा विषय आहे sitecore C M S म्हणजे काय. So sitecore C M S म्हणजे काय यावरती इंग्लिशमध्ये एक व्हिडिओ आहे, त्याचं मी डबिंग कर, केलेला आहे मराठीमध्ये आणि तो या चॅनलवर मी सादर करीत आहे. तर आता पाहूया आपण sitecore C M S म्हणजे काय. C M S म्हणजे नक्की काय, चला बघूया. C M S content management system हा त्याचा फुल फॉर्म आहे. सो कंटेंट म्हणजे काय, जे काही तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती बघता, text, image, video, P D F, ते सगळं कंटेंट आहे. ही माझी वेबसाईट आहे, ब्लॉग साईट आहे, याच्यामध्ये ही तुम्ही जो हेडर बघताय एन्जॉय sitecore, ते सुद्धा कंटेंट आहे. हा माझा फोटो कंटेंट आहे, ह्यावरचे लेबल्स दिसत आहे, total page view, most popular, ते सगळे कंटेंट आहेत. आता कंटेंट मॅनेजमेंट म्हणजे काय, जे काही तुम्ही वेबसाईटवर बघता, तो कंटेंट बघता, तो तुम्हाला जर नवीन कंटेंट ॲड करायचा असेल, जुना कंटेंट काढून टाकायचा असेल किंवा काही चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही डेव्हलपरच्या मदतीशिवाय किंवा टेक्निकल टीमच्या मदतीशिवाय जर करू शकलात तर ते आहे कंटेंट मॅनेजमेंट. सो ही जी माझी वेबसाईट आहे याला जर मला मॅनेज करायचं असेल, माझा कंटेंट मॅनेज करायचं असेल, एन्जॉय साईटकोरचं नाव चेंज करायचं आहे, माझा फोटो चेंज करायचा आहे, तर हे सगळं जे आहे जे मी मॅनेज करू शकतो त्यालाच म्हणतात कंटेंट मॅनेजमेंट. मी माझ्या वेबसाईटवर जे दिसतंय त्याला मी मॅनेज करतोय, so that is content management. आता हे कंटेंट जे आहे ते तुम्ही कसं काय करू शकता मॅनेज, त्याच्यासाठी आहे C M S. So C M S हे असं सॉफ्टवेअर असतं जे तुमच्या बिझनेस युजर्सला, जी जे नॉन टेक्निकल युजर्स आहेत त्यांना सहजरित्या उपलब्ध करून देते की तुम्ही तुमच्या वेबसाईटवरचं कंटेंट नवीन ॲड करू शकता, डिलीट करू शकता किंवा अपडेट करू शकता. त्याला म्हणतात कंटेंट CMS. तर मार्केटमध्ये कोणते डिफ CMS available आहेत ते पाहूया. वर्डप्रेस तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. ब्लॉगर ज्यावर तुम्ही ब्लॉग क्रिएट करता, Drupal, Joomla, Magento, Kentico, Contentful, Sitefinity, Shopify, Umbraco, Adobe Experience Manager असे हजारो CMS मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि sitecore हे त्यापैकी एक आहे. तर सी एम एसचे फंक्शनॅलिटीज काय असतात? Easy content page creation and publishing. जे कंटेंट एडिटर असतात त्यांना ते इझिली तुम्ही नवीन पेज क्रिएट करू शकता तो आणि ते पब्लिश देखील करू शकता. कंटेंट वर्कफ्लो असतो की तुम्ही जो कंटेंट क्रिएट केलेला आहे तो अप्रूव्ह झाल्यानंतरच कंटेंट तो पब्लिश होईल. युजर मॅनेजमेंट सिक्युरिटी आहे, एस सी ओ आणि अनालिटिक्स अवेलेबल असतं. तुमची साईट काय फक्त इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये नसेल, ते वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये असू शकते, ग्लोबल साईट असू शकते. त्यासाठी मल्टी लँग्वेज कॅपॅबिलिटीज आहे, डायनॅमिक पेज क्रिएशन्स आहेत, काही पेजेस आहे डायनॅमिकली क्रिएट होतात. आणि हे सगळं केल्यानंतर तुमच्या जो कंटेंट मॅनेजमेंट आहे त्याला सपोर्ट करण्यासाठी कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंटसाठी स तुम्हाला त्या त्या सी एम एसचा सपोर्ट सिस्टमसुद्धा अवेलेबल असते. सो हे काही डिफरंट प्रॉपर्टीज आहेत, डिफरंट फीचर्स आहेत सी एम एसचे. Sitecoreची आपण ओळख करून घेऊया. Sitecore काय आहे? जसं मी म्हटलं, Sitecore हे सुद्धा एक CMS आहे ज्याचं लिडिंग डिजिटल एक्सपिरियन्स सॉफ्टवेअर आहे, ज्यामध्ये नुसतं कंटेंट मॅनेजमेंट नाही तर तुमचे डिजिटल मार्केटिंग टूल्स देखील अवेलेबल आहेत. आणि हा Sitecoreचा लोगो आहे, Sitecore own the experience. आणि Sitecore हे डॉट नेटवरती आधारित CMS आहे. तो त्याचं जे बेस आहे ते तुम्ही डॉट नेटवरती तयार केलेलं आहे, म्हणून तुम्ही कोड देखील डॉट नेटने करू शकता. आता प्रोडक्ट्स ऑफ Sitecore, कोणते कोणते प्रोडक्ट Sitecore प्रोव्हाइड करतं? प्रो कंटेंट मॅनेजमेंटसाठी Sitecore experience manager X M वापरला जातो. त्यानंतर आहे तो Sitecore कंटेंट हब, ज्यामध्ये तुम्ही कंटेंट हब कंटेंट मॅनेज करू शकता. डॅम वापरला जातो Sitecore digital asset management, Sitecore C M P आणि एम आर एम आहे. एक्स एम क्लाउड आहे जे की नवीन आहे. Sitecore एक्सपिरियन्स एक्सपिरियन्ससाठी Sitecore experience platform आहे. एक्स एम क्लाउड जे आहे ते नवीन सॉफ्टवेअर आहे जे सॅस बेस्ड सॉफ्टवेअर आहे. त्यानंतर क customer data platform C D P आहे Sitecore पर्सनलाइज पर्सनलायझेशनसाठी. आणि कॉमर्ससाठी आपल्याला आहे Sitecore ई कॉमर्स आणि Sitecore ऑर्डर क्लाउड. सोबत Sitecore discover and Sitecore send सुद्धा वापरले जातात. सो हे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत ज्याचा वापर तुम्ही तुमच्या वेबसाईट बिल्डिंगसाठी करू शकता, वेबसाईट क्रिएशनसाठी करू शकता, तुमच्या बिझनेससाठी करू शकता, पर्सनलायझेशन वापरायचं पर्सनलायझेशन वापरू शकता, ॲनालिटिक्स वापरू शकता. अशा सर्व गोष्टींसाठी हे प्रोडक्ट्स अवेलेबल आहे. साईटकोरची ऑफिशियल वेबसाईट आहे W W dot sitecore dot com, जिथे तुम्हाला साईटकोरबद्दल माहिती मिळेल. तीच वेबसाईट आहे sitecore dot dot com. साईटकोरच्या सपोर्टसाठी जी वेबसाईट आहे ती आहे support dot sitecore dot com, जिथे तुम्ही sitecore सपोर्टसोबत बोलू शकता. आणि sitecore पार्टनर्स, जे तुमच्या कंपनी आहे त्या पार्टनर्ससुद्धा असू शकता sitecore बरोबर. ते partners dot sitecore dot com ही वेबसाईट आहे जिथे तुम्ही तुमचा पार्टनर रजिस्टर करू शकता. साईटकोरची सुरुवात कुठून झाली तर ती झाली आहे डेन्मार्कला. दोन हजार एक साला साली या कंपनीची स्थापना झाली आणि हळूहळू ती आता आता साईटकोरपर्यंत पोहोचलेली आहे. तर तशीच आपण साईटकोरची हिस्ट्री देखील पाहूया की sitecore कसं कुठून कुठपर्यंत पोहोचलं. दोन हजार सात साली फाय पॉईंट झिरो व्हर्जनने sitecore सुरुवात झाली. नंतर दोन हजार आठ साली सिक्स पॉईंट झिरो आलं, दोन हजार तेरा साली सेवन पॉईंट झिरो आलं आणि यामध्ये डेटा सोर्स इम्प्रूव्हमेंट आले, buckets, content search, search screens in आणि पेज एडिटर यांची या ह्या हे फीचर्स ॲड झाले दोन हजार तेरा साली सेवन पॉईंट झिरोमध्ये. दोन हजार चौदा साली एट पॉईंट झिरो हे क्रिटिकल व्हर्जन आलं, ज्याच्यामध्ये redesign of login, launch pad, marketing features, X M, speak, experience analytics and profile इत्यादी गोष्टींची गोष्टी ॲड केल्या गेल्या दोन हजार चार चार चौदा साली. त्यानंतर नाईन पॉईंट झिरोची झिरोचं पब्लिश करण्यात आलं दोन हजार सतरा साली, नाईन पॉईंट झिरो आलं आणि हे खूप क्रिटिकल अपडेट होतं सा sitecore करून, कारण या रिलीजमध्ये X connect, Sitecore forms, headless हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. हेडलेससाठी सपोर्ट आला, डायनामिक प्लेसहोल्डर्स आले, रूल बेस्ड कॉन्फिगरेशन आलं, सोलारचा वापर करण्यात आला दोन हजार सतरापासून. सो नाईन पॉईंट झिरो पास हा एक खूप क्रिटिकल आणि महत्त्वाचं व्हर्जन आहे साईटकोरसाठी. आणि आता आपल्याला आपल्याकडे जे लेटेस्ट मेजर व्हर्जन आहे ते आहे टेन पॉईंट झिरो आणि ते आलं आहे इयर दोन हजार वीसमध्ये, म्हणजे दोन हजार वीस साली टेन पॉईंट झिरो रिलीज झालं आणि यात साईटकोरने कंटेनर्सला सपोर्ट दिला. A S P dot net course मध्ये तुम्ही हेडलेस डेव्हलपमेंट करू शकता. आधी ते फक्त तुम्ही जावास्क्रिप्टमध्ये करू शकत होता, म्हणजे जावास्क्रिप्ट फ्रेमवर्कमध्ये करू शकत होता. sitecore सी एल आयची सी एल आय आलं, sitecore फॉर व्हिज्युअल स्टुडिओ आलं. आता हे सगळ्यात यूज म्हणजे ज्या मोस्ट ऑफ the sites या sitecore टेन पॉईंट झिरोवरती आहेत, हे लेटेस्ट व्हर्जन आहे. आणि त्याच्यानंतर ते बॅ मायनर रिलीजेससुद्धा होतात. Okay sir, ten point one, ten point two, ten point three आणि आत्ताचं लेटेस्ट व्हर्जन आहे ten point four. So latest version ten point four आहे मार्केटमध्ये साईटकोरचं.
ते Sitecoreसाठी कोणती टेक्नॉलॉजी स्टॅक वापरली जाते, तर पहिली म्हणजे जी सुरुवातीलाच मी म्हणालो तसं डॉट नेट तर गरजेचं आहेच. सो डॉट नेट फ्रेमवर्कवरती Sitecore बनलेलं आहे. सो डॉट नेटची गरज आहेच. सो डॉट नेट जर तुम्हाला येत असेल तर Sitecore तुम्हाला वापरता येईल. एस क्यू एल सर्व्हर जो डेटाबेस आहे तो Sitecoreचा एस क्यू एल सर्व्हर आहे. आणि आता सध्या तुम्हाला पॉवरशेल स्क्रिप्टचा वापरही खूप मिळेल. पॉवरशेल स्क्रिप्ट ही तुम्हाला येणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही हेडलेस वापरत असाल तर जे एस फ्रेमवर्कची गरज आहे. अँग्युलर या ते बेसिक आहेत. सोबत आत्ता करंट जे आहे टेन पॉईंट फोरपासून जे लेटेस्ट Sitecore आहे ते नेक्स्ट जे एसला प्रमोट करतो. सो नेक्स्ट जे एस ही खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आताच इंडेक्सिंग ही सोलारने केली जाते. सो Sitecoreसाठी सोलार ही महत्त्वाचं आहे. ही ओव्हरऑल माहिती आहे Sitecoreबद्दल, हाय लेवल माहिती आहे. तर आपण आज चावडीवर बोललो Sitecore C M S म्हणजे काय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हा जो प्रयोग आहे जो मी आता आज केलेला आहे की जो माझ्या इंग्लिश चॅनलवरचा जो व्हिडिओ आहे तो मराठीमध्ये सादर केलेला आहे डब करून. हा प्रयोग जर तुम्हाला आवडला तर नक्की सांगा आणि इतरही व्हिडिओज मग मी ते मराठीमध्ये सादर करण्याचा प्रयत्न करेल. कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.